शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही इकडे बघत असाल आपण सध्या पालकचा प्लॉटवर उभा आहोत आणि जबरदस्त हे पालकचा प्लॉट आपल्याला दिसते आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ही कमी कालावधीत जर चांगल्यात चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल ना, चांगल्यात चांगला नफा मिळवायचा असेल ना, तर तुम्ही पालक किंवा जे काही मेथी झालं किंवा चवळी भाजी यांची लागवड आत्ताच्या वेळेस करू शकता. कारण शेतकरी मित्रांनो, आता समोर सणांचा सीझन आहे आणि त्यावेळेस यांची डिमांड मोठ्या प्रमाणावर असते. आणि जर तुम्ही यावेळेस पालक, जे काही पालक आहे, मेथी आहे, चवळी याची जर लागवड केली तर हे अगदी शेतकरी मित्रांनो एका महिन्याचं पीक आहे. एका महिन्यात आपल्याला हार्वेस्टिंगसाठी येत असतं. आणि सध्याचा बाजारभावाचा जर विचार केला तर याला 50 रुपये प्रति किलो या प्रमाणात बाजारभाव मिळते. नुकताच माझ्या एका मित्राच्या प्लॉटवर मी आहो शेतकरी मित्रांनो, त्यांना चवळी भाजी 30,000ची चवळी भाजी विकली, तेही अर्धा एकरापेक्षा कमी जागेत. कारण चवळी भाजीला जवळजवळ 40 रुपये किलोपर्यंत बाजारभाव होता आणि त्याला जबरदस्त तिथून नफासुद्धा झालेला आहे, तेही अवघ्या एका महिन्यात. तर तुम्हीसुद्धा जर आताच्या वेळेस लागवड करणार असाल तर तुम्ही थोड्याशा जागेत पालक, मेथी किंवा चवळी याची नक्कीच लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, अशा माहितीसाठी नक्कीच आपल्या चॅनलला फॉलो करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर पोहोचवा. धन्यवाद.